जिल्ह्यातील तीन नगरपरिषद व एक नगरपंचायतीसाठी पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया सुरू झाली आहे. या चारही नगरपरिषद व नगरपंचायतीसाठी एकशे त्र्याऐंशी मतदान केंद्रे बनवण्यात आली असून दीड लाखांहून अधिक मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहे. याबाबतची सर्व प्रक्रिया पूर्ण झाली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अनेक राजकीय पक्षांसह इच्छुकांच्या या निवडणुकांकडे लक्ष लागले होते. चार नोव्हेंबरला राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. त्याच दिवसापासून आचारसंहिता लागू झाली. या निवडणुकांसाठी दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज दाखल करणे, त्यानंतर अर्जां अर्जांची छाननी व माघारीच्या मुदतीनंतर दोन डिसेंबरला मतदान तर तीन डिसेंबरला मत मतमोजणी होणार आहे. यावेळी त्यांनी चारही नगरपरिषद व नगरपंचायतीच्या मतदारांची संख्या पत्रकार परिषदेत मांडली. त्यामुळे या आदर्श आचारसंहितेचं सर्वांनी काटेकोर पालन करावं, असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.